मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. त्यामुळे बऱ्याचशा चांगल्या मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसत आहेत. काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहवरील पिंकीचा विजय असो या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला, तर आता लवकरच स्टार प्रवाहवरीलच तुझेच मी गीत गाते ही मालिकासुद्धा ऑफ एअर होणार आहे. तर आणखी एक लोकप्रिय मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचं नाव आहे माझी माणसं. तर कोठारे विजनची निर्मिती असलेली सन मराठीवरील माझी माणसं ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर काही दिवसापूर्वीच या मालिकेच्या वेळेत मोठा बदल करण्यात आला होता. पूर्वी ही मालिका रात्री आठ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येत होती, तर गेल्या काही दिवसापासून ही मालिका संध्याकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जात होती. तरी या मालिकेला प्रेक्षकांची चांगली पसंती होती. तर कोठारे विजनच्या पिंकीचा विजय असो या मालिकेनंतर त्यांची ही दुसरी मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर या मालिकेमध्ये सैनित कामत, जानकी पाठक, साक्षी महाजन, विजय पाटील, रोहन पेडणेकर, अभिषेक गोंदकर, भूमिजा पाटील आणि सोनम मसवेकर या कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारली होती. तर ही मालिका तीस मे दोन हजार बावीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली असून गेली दोन वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर या मालिकेतील अभिनेत्री सोनम मसवेकर यांनी या मालिकेच्या शेवटच्या भागाच्या शूटिंगचे काही फोटोज आणि व्हिडिओज त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरनं शेअर करत या संदर्भात माहिती दिली आहे. तर सन मराठीवरील लोकप्रिय माझी माणसं ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.